Good Modicare morning team. आज आपण मोदीकेअर मराठी ऑफर बघणार आहोत, मराठीतून ऑफर बघणार आहोत. तर कोणकोणत्या ऑफर आहेत? तर साधारणपणे या अकरा प्रमोशनल ऑफर्स आहेत. फर्स्ट सुरुवात होते ती रिपर्चेस प्रोग्रॅम, त्यानंतर न्यू जॉईनी प्रोग्रॅम, तिसरी ऑफर आहे क्लिअरन्स सेल, ज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के ऑफ मिळत आहे. चौथी ऑफर आहे ॲग्री मान्सून कॅश धमाका. पाचवी ऑफर आहे Mystic Touch E D P promotion. सहावी ऑफर आहे मोदीकेअर एन्व्हायरोग्लो प्रमोशन. सातवी ऑफर आहे कुकू अल्कलाईन पिचर प्रमोशनची आणि आठवी ऑफर आहे मोदीकेअर बॅग प्रमोशन. नववी ऑफर आहे मोदीकेअर डेमो बॅग. त्यानंतर दहावी ऑफर फेस्टिव्ह प्रमोशन सप्टेंबर महिन्यासाठी, ज्यामध्ये श्लोका, अर्बन कलर लंडन आणि मिस्टिक टच याची इन्व्हॉल्वमेंट केलेली आहे. त्यानंतर आहे मंथली प्रमोशन, ज्यामध्ये एकाच पेजमध्ये सगळ्या ऑफर्स ह्या आपल्याला दिसणार आहेत. तर सुरुवात करूयात रिपर्चेस प्रोग्रॅम, ज्यामध्ये एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत सर्वांसाठी या ऑफर्स आहेत आणि जे लोक न्यू जॉईन करतील, नवीन रजिस्ट्रेशन करतील, त्यांना एक तारखेपासून मंथ एंडपर्यंत या ऑफर असतील. यामध्ये सुरुवातीला बघूयात डी पी रुपये पाच हजाराच्या खरेदीवर आपल्याला पाच ऑप्शन्स मिळालेले आहेत. त्यातला पहिला ऑप्शन आहे वेल पुदिना विथ तुलसी, ज्यामध्ये शंभर टॅबलेट आहेत आणि त्यासोबत मिळणार आहे essential hand and body lotion, allantoin आणि व्हिटॅमिन ई सोबत. दुसरा ऑप्शन आहे विट वेल डिटॉक्स, ज्यामध्ये साठ टॅबलेट असतील आणि त्यासोबत मिळणार आहे फ्रेश मोमेंटची अँटी कॅव्हिटी टूथपेस्ट. तिसरं ऑप्शन आहे वेल कॉर्डी कार्डिओ ॲक्टिव्ह, यामध्ये साठ टॅबलेट असतील आणि सोफॉशचा अँटीबॅक्टेरियल सोप पंच्याहत्तर ग्रॅमचा मिळणार आहे. नेक्स्ट चौथी ऑफर जी आहे त्यामध्ये सलोन प्रोफेशनल अर्गन ऑइलचा मॉइश्चर रिपेअर कंडिशनर दोनशे एम एल आणि सलोन प्रोफेशनल आमला ऑइल जे नॉन स्टिकी आहे ते शंभर एम एलमध्ये. पाचवा ऑप्शन आहे वेल फ्लॅक्स ऑइल, ज्यामध्ये नव्वद कॅप्सूल आपल्याला मिळणार आहेत आणि या व्यतिरिक्त जर अवेलेबल असेल तर मिस्टिक टच परफ्यूमचा सॅम्प सॅम्पलर जो सिल्क म्यूज किंवा विस्पर या दोन फ्लेवरमध्ये आहे, तर तो एक ते पंधरा तारखेपर्यंत अवेलेबल असेल तर मिळणार आहे.
नेक्स्ट आपण बघणार आहोत तीन हजाराच्या ऑफरवरती काय आहे खरेदीवरती. रुपये तीन हजाराच्या खरेदीवरती फर्स्ट ऑप्शन जे आहे त्यामध्ये वेल अश्वगंधा, ज्यामध्ये साठ टॅबलेट असणार आहेत. दुसरं ऑप्शन जे आहे ज्यामध्ये वेल मल्टीव्हिटॅमिन मल्टीमिनरल तीस टॅबलेट आहेत त्यामध्ये. आणि तिसरं ऑप्शन आहे Shloka three in one cleanser toner makeup remover, ज्यामध्ये ग्रीन टी आणि चामोमाईल एक्स्ट्रॅक्ट आहे. याची क्वांटिटी आहे दोनशे एम एल. आता बघूयात डी पी रुपये एक हजाराच्या खरेदीवरती काय ऑप्शन आहेत ते. पहिलं ऑप्शन आहे salon professional advance formula nourish and shine hair oil, जे हंड्रेड एम एल क्वांटिटीमध्ये आहे. आणि दुसरं ऑप्शन आहे फ्रेश मोमेंट टूथपेस्ट, शंभर ग्रॅमची आहे ही पेस्ट. त्यानंतर दोन हजाराच्या खरेदीवरती Shloka sunscreen cream S P F तीस, याच्यामध्ये पी ए ट्रिपल प्लस आहे आणि कंटेंट जे आहे त्यामध्ये गोटू कोला आणि कुकुंबर असणार आहे. याची क्वांटिटी आहे साठ एम एल. त्यासोबत दुसरं ऑप्शन आहे fruit of the earth power green tea, यामध्ये पन्नास ग्रॅम आणि प्रत्येकी पंचवीस टी बॅग्स यामध्ये असणार आहेत. यात दोन ग्रॅम ग्रीन टी असणार आहे. Yes, powerful power of fifty यामध्ये आपल्याला मिनिमम पन्नास पी पी व्ही केलं तर एक तिकीट मिळणार आहे आणि जर शंभर पी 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 व्ही केले तर तीन तिकीटं मिळणार आहेत. यामध्ये लकी ड्रॉ ऑफर आहे ही. यामध्ये मल्टिपल बिलांमध्ये जरी आपण हे पी व्ही कंप्लीट केले तरीसुद्धा चालणार आहे. याचं एक ते दहा तारखेदरम्यान बिल होणं आवश्यक आहे. यातलं रिवॉर्ड बघूयात. फर्स्ट जे रिवॉर्ड आहे त्यामध्ये दोन लकी ड्रॉ विनर्सला रुपये एक लाखाचं बक्षीस आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाच लकी ड्रॉ विनरला रुपये पन्नास हजाराचं कॅश रिवॉर्ड आहे आणि त्यानंतरच्या दहा जणांना जे आहे ते कॅश रिवॉर्ड रुपये पंचवीस हजार मिळणार आहे. ब्लॉकबस्टर ॲग्री मान्सून कॅश धमाका ऑफर ही सुद्धा चालू आहे. रिवाईज झालेली आहे सोळा जूनपासून आणि यामध्ये ॲग्रीचे जे प्रोडक्ट आहे त्याची डी पी रुपये बारा लाखाची जर खरेदी केली तर कॅश रिवॉर्ड रुपये एक लाख मिळणार आहे. पंच्याहत्तर लाखाची जर खरेदी केली तर त्यासाठी कॅश रिवॉर्ड आहे पन्नास हजार आणि पाच लाखाची खरेदी केली तर कॅश रिवॉर्ड आहे तीस हजार आणि दोन लाखाची खरेदी केली असता कॅश रिवॉर्ड मिळणार आहे दहा हजार. नेक्स्ट जी ऑफर आहे त्यामध्ये मिस्टिक टच परफ्यूमवरती ऑफर आहे आणि त्यामधल्या कोणताही एक जर खरेदी केला आपण तर त्यामधला सेकंड जो आहे तो डी पी रुपीज एकला मिळणार आहे. हे म्हणजे याच्यामध्ये जी बचत आहे ती सतराशे अठ्ठ्याण्णव रुपयाची बचत होते आहे आणि एक तारखेपासून ते मंथ एंडपर्यंत ही ऑफर असणार आहे. त्यानंतर travel mate step up style game, यामध्ये बॅगवरती ऑफर आहेत. सर्व बॅगवरती पंचवीस टक्के ऑफर असणार आहे. त्यातली फर्स्ट जी बॅग आहे ती ट्रॅव्हल कम लॅपटॉप बॅग आणि ही डी पी जी आहे याची तीन हजार चारशे आठ रुपये ही पंचवीस टक्के डिस्काउंट करून दिलेली आहे. त्यानंतर लॅपटॉप बॅग आहे ज्यामध्ये डी पी प्राईस जे आहे, ऑफर डी पी प्राईस एक हजार सातशे चार रुपये आहे. नेक्स्ट जे आहे त्याच्यामध्ये मल्टी युटिलिटी बॅग जे आहे त्यावरती ऑफर आहे. त्याचा ऑफर डी पी आहे आठशे ब्याऐंशी रुपये. याच्यामध्ये दोनशे शा चौऱ्याण्णव रुपयाची बचत होते. नेक्स्ट जी बॅगची ऑफर आहे त्यामध्ये स्मार्ट स्लिंग बॅग याची D offer D P G आहे ती सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. यामध्ये दोनशे सव्वीस रुपयांची बचत होते आहे. त्यानंतर कोको प्रीमियमवरती अल्कलाईन पिचर, यामध्ये healthier water for a healthier you, यामध्ये एक एक जर आपण खरेदी केला कुकू प्रीमियम अल्कलाईन पिचर तर त्यावरती सोल शेपमध्ये एअरटाईटचे जे तीन पीस राऊंड कॅनिस्टर आहेत, ज्यामध्ये एक राऊंड कंटेनर जो सेट आहे त्याच्यामध्ये तीन पीस आहेत आणि त्याची एम आर पी चा चार हजार नऊशे नव्याण्णव, ते आपल्याला ऑफर डी पीमध्ये बा एक हजार दोनशे शहाऐंशी रुपयाला मिळत आहे. यामुळे बचत जवळपास दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची होते आहे. तर ही अल्कलाईन फीचरवरची ऑफर आहे. नेक्स्ट ऑफर जी आहे त्यामध्ये मोदीकेअर डेमो बॅग ही फोर्टी पर्सेंट ऑफ ऑफरला आहे आणि एक तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत या ऑफर असणार आहेत. यामध्ये मोदीकेअर प्रॉडक्ट्स हे सिंगल इन्व्हॉइसमध्ये घ्यायचं आहे पन्नास पी पी व्हीमध्ये आणि त्यावेळी मोदीकेअर डेमो बॅग ज्याची एम आर पी दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि तर त्याची ऑफर डी पी जी आहे ती आठ आठशे एकोणसत्तर रुपये असणार आहे. म्हणजे जवळपास पाचशे ऐंशी रुपयाची याच्यामध्ये बचत होत आहे.
ॲग्री मान्सून कॅश धमाका ऑफरमध्ये ॲक्टिवेटी, ज्याच्यामध्ये नेट कंटेंट तीनशे एम एल, तीन युनिट शंभर एम एलचे प्रत्येकी, यामध्ये क्वांटिटीमध्ये खरेदी केल्यावर ऑफर आहे. दहा ते एकोणीस युनिट खरेदी केले असता एक युनिट पाचशे एकचं जे आहे ते ऑफर डी पीमध्ये मिळणार आहे डी पी रुपीज एकला. त्यानंतर वीस ते अडोतीस युनिटची खरेदी केले असता दोन युनिट ऑफरमध्ये मिळतील डी पी रुपीज एकला आणि एकोणचाळीस आणि त्या पुढच्या खरेदीवरती सहा युनिट भेटतील डी पी रुपीज एकला. ॲक्टिवेटी पाचशे एम एल याच्यावरती पण ऑफर आहे. दहा ते एकोणीस युनिटची खरेदी केले असता एक युनिट सातशे एकोणतीस एम आर पीचं डी पी रुपीज एकला आणि वीस ते अडोतीसची खरेदी केली युनिटची तर दोन युनिट मिळणार आहेत डी पी रुपीज एकला आणि एकोणचाळीसच्या पुढे खरेदी केली असता सहा युनिट मिळत आहेत, ज्यामध्ये डी पी रुपीज एकला आणि त्याची एम आर पी होते चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर. नेक्स्ट जी ऑफर आहे त्यामध्ये ॲक्टिवेटी पाच लिटर यामध्ये सहा युनिटची जर खरेदी केली तर एक युनिट ज्याची एम आर पी पाच हजार चारशे पासष्ट रुपये आहे ते डी पी रुपीज एकला मिळत आहे. नेक्स्ट जी ऑफर आहे त्यामध्ये ॲक्टिवेटी गोल्ड याचं कंटेंट पाचशे एम एल आहे. दहा ते एक एकोणीस युनिटची खरेदी केली असता एक युनिट डी पी रुपीज एकला मिळतं आहे, त्याची प्राईस आठशे चौऱ्याण्णव रुपये. वीस ते अडोतीस युनिटची खरेदी केली असता दोन युनिट सतराशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला आणि एकोणचाळीस युनिटची खरेदी केली असता त्यावरती आपल्याला सहा युनिट हे डी पी रुपीज एकमध्ये मिळणार आहेत. नेक्स्ट ऑफर आहे Modicare Enviro Globe radiation protection special promotion. यामध्ये एक तारखेपासून ते मंथ एंडपर्यंत ही ऑफर असणार आहे आणि तीन मोदीकेअरचे एन्व्हायरोग्लोब घेतले सिल्वर किंवा रोज गोल्ड तर एक एन्व्हायरोग्लोब ज ज्याची एम आर पी पाच हजार आठशे सतरा रुपये आहे ते डी पी रुपीज एकमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट जी ऑफर आहे ती अशी आहे की जर एक आपण एन्व्हायरोग्लोब घेतला तर त्यावरती मो एन्व्हायरो चिप मोदीकेअरची ज्याची एम आर पी नऊशे एकतीस रुपये आहे ती डी पी रुपीज एकला मिळत आहे. या दोन्ही ऑफरमध्ये प्रत्येकी तेहतीस पॉईंट बत्तीस आणि पंधरा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के डिस्काउंट मिळत आहे.
डी पी ओनर्स त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल प्रमोशन ऑफर आहे. त्याला नाव आहे Get Ready with Me D P contest. यामध्ये क्रिएटिव्हिटी दाखवून, म्हणजे show your crea creativity and glam power आणि यामध्ये पार्टिसिपेट करून हे आपण जे गिफ्ट आहेत ते आपण अचीव करू शकतो. आणि यातल्या पाच एंट्रीज ज्या विनर ठरतील त्यांना मोदी केअर गिफ्ट हॅम्पर मिळणार आहेत आणि शंभर एंट्रीज ज्या आहेत त्यांना एम एल सीमध्ये रेकग्नाईज केलं जाणार आहे. आणि ह्याचा जो रिझल्ट आहे तो लगेचच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अनाऊन्स केला जाणार आहे.